आणि महत्वाची राजकीय घडामोड, Sangram Jagtap यांच्यावरती आता कारवाई होण्याची शक्यता आहे, कारण हिंदूंकडनं दिवाळीला खरेदी करण्याचं केलेलं जे आवाहन आहे त्यावरनं जोरदार टीका झाली. जगताप हे सातत्यानं हिंदुत्ववादी भूमिका घेत असल्यानं पक्षानं त्यांना नोटीस पाठवली होती. या नोटीशीनंतर आता त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. पक्षाच्या भूमिकेशी विसंगत भूमिका घेतली असल्यानं त्यांच्यावर पक्षाकडनं कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय स्वरूपाची संग्राम जगतापांवरती कारवाई होण्याची शक्यता?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने संग्राम जगतापांना यापूर्वी समज देण्यात आला होता, पण तरी देखील Sangram Jagtap हे त्यांचे वादग्रस्त विधान थांबवायला तयार नाही आहेत. संग्राम जगतापांना सुद्धा देखील काल राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांच्या बैठकीनंतर न बोलवण्यात आलं होतं. अर्थात जी आता माहिती उपलब्ध होती त्यानुसार Sangram Jagtap हे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि अजित पवार यांनी त्यांना माफी मागण्याची एक विनंती केलेली आहे. मात्र आणि अशा पुढे यापुढे विधानं सुद्धा कुठे अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली, पण संग्राम जगतापांचं मत आहे की त्यांनी केलेली विधानं ही योग्य आहेत आणि त्याच्यावरती ठाम राहतील. अर्थात या सगळ्या पार्श्वभूमीवर कदाचित Sangram Jagtap यांच्याकडून पक्ष कारवाई करण्याची शक्यता आहे. अर्थात ही कठोर स्वरूपाची कारवाई काही असू शकते का हे पाहणं गरजेचं आहे आणि त्याच्या स्वरूपाचं धाडस अजित पवार दाखवतील का हे देखील महत्वाचं राहणार आहे. पण तुर्तास Sangram Jagtap यांच्या डोक्यावर कारवाईची टांगती तलवार उभी राहिल्याचं दिसून येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.